काका पण.
मार देतात कारण चांगल्या सवयी लागण्यासाठी मार देते. हो प्रसाद दादा, हो ना, मग काय.
ओके. बस बस बस. खाल्लं.
कोणाच्याच आई बापाला आवडत नाही आपल्या मुलांना मारायला. हो, नाहीच आवडत आहे, पण चांगल्या सवय लागण्यासाठी, चांगलं वळण लागायला बोलावं लागतं, मारावं लागतं.
काय आहे त्याच्यात मधू? रस्ता केला माहिती का नाही?
आता तर माझे वडील नाही आहेत, पण आई आणि मोठा भाऊ आहे माझा. हो का? वडील नाही आहेत प्रसाद दादा? काय झालं हो वडिलांना? म्हणजे आता एवढ्या म्हणजे अजून
पाणी घालतो ना सगळं पाणी सांडलं.
असं कसं काय?
हे बघ, भरपूर आहे बघ यात.
का काय डोळे बिळे काय बघू नका.
हे बघ गं.
डोळे बघा डोळे.
नको तर नको.
काय करावं या प्रसाद दादाच. नका डोळे बिळे काय बघू नका माझे. वडिलांना काय झालं होतं प्रसाद दादा?
ते काय ठेवलं तू? पाणी होते खांगा.
पप्पा ऑफ झाले ग ताई, आणि मला एक बहीण होती.
हो.
सगळ्यात आधी ऑफ झाली, म्हणून मी सर्वांना बहीण मानतो.
माझ्या शर्ट किती भिजवलं
हा का, कसं काय हो दादा, काय झालं होतं?
माझी शर्ट भिजवलं वाली.
बहीण आणि पप्पा पण कसे काय?
हे बघ.
आजारी होते का काय?
दीदी, त्याच्यात पाणी आहे ना?
आजारी होते का काय?
वरती झाकण लागलेलं का?
काय?
वडील माझे ड्रायव्हर होते, पॅरालिस झाला वडिलांना. अरे बापरे, हो का दादा?
ड्रायव्हर मग अचानक कसं झालं? बहीण माझी अपंग होती ग, पण जेव्हा 10 वर्षाची होती तेव्हा ऑफ झाली. अरे बापरे! हो का दादा? काय काय आता नशिबात होय ते होतच ना हो. मी कोणाला जास्त हे सांगत नाही. हो, आता काय सांगून तर म्हणजे आपल्या मनात असणार ते आपलं जर राहणार, कोणाला सांगून काय उपयोग आहे का?
मग दुसरी.
आई आई आहे त्यांना चांगलं सांभाळा दादा.
तू बी असं वरती करते, असं पाणी करते.
आई बरी आहे ना? आई आहे ना बरी?
दे दे. वरती येऊ का? तुझं वरती येऊ.
मी आहे वरती बसलो आहे. बसा बसा तुम्ही वरती.
हे बघ, हे बघ, अजून वरती घे.
अर्जुन दादा बसा बसा.
हे बघ.
अहो गप ना.
किती दिवसांनी तुम्हाला सांगितलं बघा, नाहीतर अजून तुम्हाला माहित नाही होतं. नाही ना, काय माहितीच नाही होतं प्रसाद दादा.
मी डान्स करतो.
ना आई आणि भाऊ बरे आहेत.
काय करतो?
हा हा.
म्हणून असं का करायला लागलाय मम्मी?
त्याला ये, त्याच्या जवळ आलंय जरा थांब.
मम्मीला मारायला जेवायला आलं ना.
नंतर सोडायला
हे बघ, ह्याच्यात इथं पाणी आहे. हं? इथं पाणी आहे. खाली जातच नाही.
घे ना पाणी.